श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी आई या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला बारामतीमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ सुषमा कस्तुरे या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारा आणणारा, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा, खरी भक्ती कशी असते हे दाखवून देणारा आणि त्या खऱ्या भक्तांच्या पाठीशी स्वामी शक्ती कशी उभी राहते हे सिद्ध करणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. बऱ्याच वेळा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना आपल्या आयुष्यात हारल्यासारखे वाटते, आयुष्यात अगदी काहीच उरलं नाही असेच वाटते. मात्र जेव्हा सर्व काही संपते, जेव्हा सर्व काही आपल्या हातातून आपल्या नशिबातून निसटून जाते, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या नशिबात कसे येतात आणि आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सो सुषमा कस्तुरे, मी बारामतीतून आहे. खूप इच्छा होती की आपल्या आयुष्यात घडलेली ही स्वामी प्रचिती सगळ्या स्वामी भक्तापर्यंत पोहोचवावी आणि खरंच आज आनंद होतोय, कारण ही माझी प्रचिती सगळ्यांना सांगण्याची संधी मला मिळाली. त्यासाठी सर्वात आधी स्वामी आई या चॅनलचे मनापासून आभार मानते. पती हे सरकारी ठेकेदार जे कन्स्ट्रक्शनची काम घ्यायचे. माझे पती आणि माझे दोन मुलं, आम्ही चौघेही ठाण्यामध्ये स्थायिक. माझे सासू सासरे हे आमच्या गावी, आमचं गाव अकोला. जमीन जागा सर्व काही गोष्टींनी आम्ही सुखी संपन्न आणि आनंदात होतो. खरं तर कसली कमतरता नव्हती. मी स्वामींची भक्त किंवा खूप मोठी सेवेकरी असंही काही नव्हती. माझे पती अगदी पूर्वीपासून साईबाबांना मानतात. वर्षातून दोनदा तरी शिर्डीला जा जाण्याचा योग येतो. घरामध्ये सुद्धा साईबाबांचा भला मोठा फोटो आहे ना की ते साई भक्त अगदी तसंच नाही. माझ्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची आणि महालक्ष्मींची मूर्तीशिवाय आमच्या कुलदेवतांची एक छोटीशी मूर्ती यांच्या व्यतिरिक्त माझ्या कुठलेही देवदेवता नव्हते. खूप जास्त देवदेव करणारे, खूप जास्त व्रतवैकल्य करणारी अशी मी अजिबात नव्हते. पण कोरोनाचा काळ आला. अगदी आजही त्या कोरोनाचे दिवस आठवले की सगळ्यांच्याच अंगावर शहारे येतात. तसंच काही कोरोना आला. सुरुवातीला सगळ्या पहिले माझा छोटा मुलगा याला ताप येऊ लागला. दोन टेस्ट केल्या, तिसरी टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि मग त्याला कोविड झालं हे डिटेक्ट झालं.
एक आठवडा दिवस त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलं. डिस्चार्ज दिला. तो व्यवस्थित आम झाला. आम्ही त्याला घरी घेऊन आलो. लहान मुलानंतर मग मोठा मुलगा तो सुद्धा बरा झाला आणि त्यांच्यानंतर मला सुद्धा कोविड झालं. एक एक घरात प्रत्येकाला कोविड सुरू होतं. आम्ही दोघ तिघेही सुखरूप बरे झालो. पण त्यानंतर माझ्या पतीला ताप आला. सुरुवातीला त्यांनी सर्वच ट्रीटमेंट आमच्यापासून लपवले. जवळपास आठ दिवस त्यांनी अंगावर काढले. जेव्हा ऑक्सिजन लेवल पूर्णपणे कमी झाली आणि जेव्हा जेव्हा त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले. ज्यावेळी बराचसा वेळ निघून गेला. एमजेलटी आम्ही त्यांना ठाण्यातल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मात्र आठ दिवस ठेवूनही काहीच सुधारणा होत नव्हती. मग आम्ही त्यांना मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तिथे सुद्धा पंधरा दिवस ते होते. पंधरा दिवसामध्ये जवळपास पंचवीस लाख बिल झाले. हातात असलेले नसलेले सर्व पैसे आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये भरले. माझं जे सोनं होतं, जे सोनं मोड यांच्या नावाने बरेचसे पैसे होते, त्यांच्या एफड्या केल्या होत्या आणि एफड्या मोडल्या. फक्त एक एक वर्ष बाकी होते. त्यामुळे आता त्या एफड्या जर मोडल्या तर सगळं रक्कम अशीच निघून जाईल, म्हणून आम्ही त्या एफड्या मोडल्या नाही. शेजाऱ्यांकडून, नातेवाईकांकडून काही उसने पैसे घेतले. त्यांच्यानंतर काही चांगले मात्र मित्र होते, त्यांनी सुद्धा स्वतःहून मदत केली. जवळपास एक महिना उलटून गेला आणि फक्त हॉस्पिटलचे बिल भरायचो. जसे फोन यायचे तसे आम्ही अकाउंटला जाऊन पैसे द्यायचो. मेडिसिन, हॉस्पिटल या सगळ्यामध्ये जवळपास एक कोटी रुपये खर्च झाले. तुम्हा सगळ्यांना खोटं वाटेल, मात्र हो, त्या एका महिन्यामध्ये आम्ही हॉस्पिटलला जवळपास एक करोड रुपये संपवले. आता आमच्याकडे असणारे जे काही होतं नव्हतं ते सगळं हातातून निसकटून गेलं. शिवाय माझ्या पतींना कुठल्याही प्रकारचा फरक आलेला नाही. त्यांना ऑक्सिजन लेवल हे काही केल्या वाढत नव्हतं. एक महिन्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही आता तुमच्या घरीच ऑक्सिजनची सोय करा आणि यांना घेऊन घरी जा, कारण त्यांची ऑक्सिजन लेवल काही केल्या वाढत नाहीये. जिथे माझ्या पतीचे वजन हे ब्याऐंशी किलो होतं, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझ्या पतीचे वजन हे बेचाळीस किलो झालं. तब्बल चाळीस किलो वजन कमी झालं. त्यांच्या शरीरात काही उरलंच नव्हतं. संपूर्ण अंग निळं काळं पडलं होतं. प्रत्येक ठिकाणी सुई टोचली होती आणि प्रत्येक ठिकाणी सुईचा डाग होता. त्याकडे बघून फक्त रडू यायचे. त्यावेळेस मी फक्त साईबाबांचे नाव घ्यायचे, मी गणपती बाप्पांचं नाव घ्यायचे. खूप सेवा करायचा. माझ्याकडे वेळ नव्हता, कारण मला हॉस्पिटलला यावं लागायचं आणि दोन मुलांना सुद्धा सांभाळायला लागायचं.
एक दिवशी हॉस्पिटलच्या बाहेर मी रडत बसले होते आणि माझ्या शेजारी पन्नास वर्षांच्या एक काकू बसल्या होत्या. त्या काकू कुणाशी तरी फोनवर बोलत होत्या. खरं तर हॉस्पिटलमध्ये शांतता. ज्या ठिकाणी आम्ही बसलो तिथे जवळपास आम्ही तीन चार लोक होतो. त्या काकू फोनवर बोलत असताना सतत स्वामी समर्थांबद्दल बोलत होत्या. जवळपास त्या एक तास फोनवर बोलत होत्या, पण त्या ता- एका तासाच्या त्यांचा एकच टॉपिक होता, स्वामी समर्थ असे करतात, स्वामी समर्थ तसे करतात, स्वामी समर्थ कितीही मोठ्या संकटातून वाचवतात, स्वामींनी मला तारलं, स्वामींनी माझ्या सुनेला वाचवलं, माझ्या मुलाला नोकरी स्वामींनी लावली, स्वामीमुळे आम्ही आहोत. सतत त्यांचं नाव स्वामी स्वामी सुरू होतं. एक तास मी ते ऐकत होते. शेवटी एक तासानंतर त्यांनी फोन ठेवल्यावर मी त्या विचारले, हे स्वामी कोण आहेत? मला अक्कलकोटचे स्वामी माहिती होते, पण जेव्हा त्या काकू बोलत होत्या तेव्हा मला कोणीतरी ते वेगळंच स्वामी असतील असे वाटले. मग त्यांनी सांगितलं, तुला अक्कलकोटचे स्वामी समर्थ माहिती नाही का? म्हटलं, हो माहिती, ऐकले. खूप लहान होते तेव्हा शाळेच्या ट्रिपसाठी मी एकदा गेले सुद्धा, पण प्रचिती आली काही नाही, कारण मी कधी त्यांची सेवा केलीच नाही. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, तुझा कितीही मोठा प्रश्न असेल, तुझ्या आयुष्यात कितीही मोठा वादळ आला असेल, ते स्वामी सेवेने क्षणात सुटेल. स्वामीशिवाय कुणीच नाही त्यांचं एकच वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा आहे. आणि ते वाक्यात सत्यात आहे. त्यांच्याकडून इतकं ऐकल्यानंतर मला असं वाटलं की आता आपण स्वामींचं नाव घेऊयात. काहीच नाहीये तर हा स्वामींचा चमत्कार आपण सुद्धा बघूयात. मग मी श्री स्वामी समर्थ अगदी त्यांचा क्षणापासून मंत्रजप करू सुरू केला. मला I C मध्ये जेव्हा जायची वेळ भेटायची तेव्हा माझ्या पतीच्या समोर सुद्धा मी श्री स्वामी समर्थ म्हणायचे. दोन तीन वेळा त्यांच्या कानात सुद्धा मी तोच मंत्र म्हणायचे. त्यांच्यानंतर मग मी तारक मंत्र ऐकू लागले. मग हळूहळू मोबाईलवरती स्वामींची सेवा सर्च करू लागले. तुम्हाला सांगते, जिथे दीड महिना माझा पती हॉस्पिटलमध्ये होता तिथे फक्त स्वामींचे नाव घ्यायचे सुरुवातीला केली आणि तिसरा दिवस होता ज्या दिवशी माझे पती ऑक्सिजन लेवल ही पाच टक्क्यांनी वाढली. डॉक्टर म्हणाले, काहीतरी चमत्कार दिसतोय, कुठल्या देवांचं नाव घेताय, कुठेतरी आज इम्प्रुव्हमेंट दिसतोय. ते बघून माझ्याही मनात आनंद झाला. मग मी सतत माझ्या पतीच्या ऑड मध्ये तारक मंत्र लावून त्यांच्या बाजूला मोबाईल ठेवू लागले. तुम्हाला सांगते, पुढच्या दोन दिवसामध्ये जिथे माझ्या पतीचे ऑक्सिजन लेवल अत्यंत कमी होतं ती वाढतच नव्हती, आपोआप वाढायला लागली. त्या दोन दिवसामध्ये त्यांना I C यूतून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि मग जनरल वॉर्डमध्ये त्यांना आणण्यात नंतर पुढच्या दोन दिवसामध्ये डिस्चार्ज देतो असं डॉक्टरांनी सांगितलं. बरोबर गुरुवार होता आणि गुरुवारच्याच दिवशी दुपारी दीड वाजता त्यांना डिस्चार्ज झाला.
आम्ही तेव्हा त्यांना घेऊन जेव्हा घरी जायला निघालो, जात असताना आमच्या आजूबाजूला समोर तिकडे इकडे आम्हाला ज्या गाड्या दिसायच्या ना, त्या प्रत्येक गाडीवर श्री स्वामी समर्थ आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे एकच वाक्य दिसायचं. शेवटी माझ्या पतीलाही कुठेतरी स्वामींची गोडी लागली. त्यांचीही चववी देवी शक्तीवर विश्वास बसला की काहीतरी स्वामींचा चमत्कार असावा असे आम्हा सगळ्यांना समजले. मग त्यांच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की जवळपास सहा महिने त्यांना पूर्ण बेडरेस्ट हवी, कारण त्यांच्या छातीला थोडासा ताण पडला होता. ज्यांना ते फुफ्फुस होतं ते ब्लॉकेज होतं आणि त्या सहा महिन्यां त्यांना अजिबात उठायला दिसाय सांगायचं नव्हतं. सहा महिन्यांचा कालावधी मोठा होता. दोन मुलांची जबाबदारी, यांना हॉस्पिटलमध्ये फेरी मारावी लागायची. त्यासाठी पैसे म्हणजे सगळ्याच गोष्टी मला हँडल करणं हे अशक्य होतं. जवळ एकही रुपया उरला नव्हता. लोकांनी, शेजाऱ्यांनी सगळ्यांनी मदत करून झाली. शिवाय आमच्या गावाची जी जमीन होती ती सुद्धा गहाण ठेवून माझ्या सासऱ्यांनी मला पैसे आणून दिले होते. आता कुणाकडून पैसे मागायचे, काय करायचे काहीच कळेना. शिवाय हे काहीच करू शकत नव्हते. नोकरी नव्हती. जेव्हा काम घेतली तेव्हा त्यांनी पैसे मिळायचे. आता तर इतके महिने हॉस्पिटलला आणि त्या बेडरेस्टवर, त्यामुळे हातात कुठलेही काम नव्हते. कसं होणार, काय होणार आम्हाला काहीच समजत नव्हतं. त्या वेळी मी आमच्याच भागात असणाऱ्या स्वामी मठात गेले. तिथल्या गुरुजींना सांगितलं, आर्थिक चणचण खूप जास्त आहे. गुरुजी, माझ्या आयुष्यामध्ये पैशाची खूप मोठी समस्या आलेली आहे. मी काय करू? जेव्हा त्या गुरुजींनी सांगितलं, स्वामींचे नामस्मरण कर आणि घाबरू नकोस. तू स्वामींचे नाव गुरुवाराचे जे व्रत आहे ना, ते व्रत सुरू कर. गुरुजींना मला सांगितलं, खरं माझ्या माझ्याकडे त्या त्यावेळेस अक्षरशः अगरबत्ती आणायलाही पैसे नव्हते. आता देवांच्या समोर अगरबत्ती तर लावायला पाहिजे, देवाच्या समोर कमीत कमी दिवा लावायला पाहिजे, त्यात तेल तर घालायला पाहिजे. मात्र पूजेचे तेल आणायला किंवा अगरबत्ती आणायला माझ्याकडे तेव्हा पैसे नव्हते. म्हणजे इतकी ती वाईट परिस्थिती, इतकी ती वाईट वेळ. स्वामींना एक फोटो मी घरी आणला. त्या फोटोच्या समोर बसून मी हात जोडले आणि मी खूप रडून स्वामींना म्हटलं, स्वामी मी तुमच्यासमोर फूल ठेवीन. माझ्या बागेत जे फळ येतात त्यातलं फळ मी तुमच्यासमोर ठेवीन, पण सध्या तरी अगरबत्त्या आणायला माझ्याकडे पैसे नाही आहेत. मला समजून घ्या. मी प्रत्येक गुरुवारी तुमची सेवा करेन. मी अखंड श्री स्वामी समर्थ ह्या मंत्रांचा जप करेन. मी पूर्ण सारामृत वाचेन. मात्र दिवा लावायला आणि त्या दिव्यात तेल आणायला माझ्याकडे काहीच नाही. माझ्या परिस्थिती बदलावा, या वाईट वेळेतून माझी सोडवणूक करा.
अशी मी स्वामींना विनवणी केली. तुम्हाला सांगते, चार गुरुवार असेच गेले. माझ्याकडे खरंच उदबत्ती आणायला पैसे नव्हते. चार गुरुवार माझे इतके भयंकर होते की अक्षरशः एके स्वामीसमोर फळ ठेवायला सुद्धा माझ्याकडे फळ नसायचे. घरात असणारी थोडीशी साखर मी स्वामींच्या समोर ठेवायची आणि एका ग्लासमध्ये पाणी ठेवायची. स्वच्छ असणारा गंध मी स्वामींना लावायची. ज्या घरात असणाऱ्या वस्तू होत्या त्यात मी हे गुरुवार सुरू केलं. पण मी मनापासून अगदीही मी हृदयातून गेले. जवळपास सहा गुरुवार गेले तर तरीही काही अनुभव आला नाही. कुठलाही काहीही प्रचिती आली नाही. त्या सहा गुरुवार मात्र अचानक योग आला आणि पुन्हा एकदा मी स्वामी मठात गेले. त्या स्वामी मठामध्ये दर्शन झाल्यानंतर तिथे एक औदुंबराचं झाड आहे. त्या झाडाखाली मी पाच मिनिट शांत बसले, कारण मला सवय होती मी मठात जेव्हाही जायचे तेव्हा औदुंबराखाली मी पाच मिनिटं तरी ध्यानस्थ करायची. त्या दिवशीही तसंच बसले. पाच मिनिटं झाली उठण्याची तरी सोच मागून एक बाबा आले. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि तथास्तु म्हणाले. मी डोळे उघडले, मागे बघितले तर ते बाबा सुरुवातीला मला वाटले की या मठाचे मालकच असावेत, हा मठ तेच सांभाळणारे असावेत, कारण ज्या पद्धतीने ते तिथे वावरत होते त्यावरून असेच दिसले. मी त्यांच्या पायासुद्धा पडले, त्यांचे दर्शन घेतले आणि तेव्हा त्यांच्या तोंडातून एक मंत्र बाहेर पडला. तो मंत्र होता दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ते सतत तेच म्हणत होते, दत्त दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. त्यानंतर ते मला म्हणाले, घाबरू नकोस, अडचणी सुटतील. सांगितलेले जो मंत्र आहे ना त्यांचा सव्वा लाख जप कर आणि मग मला भेटायला ये. ताई म्हणतात मी घरी आले. घरी आल्यानंतर तो मंत्र एका पानावर लिहून ठेवला. आता त्यांनी सांगितलं एवढं तर सेवा करते, मग हा मंत्रसुद्धा आपण जपूयात या उद्देशाने मी त्या मंत्रांचा जप करायला सुरुवात केली. मी दररोज जवळपास दहा दहा माळी हा मंत्र जप करायचे. रोज दहा माळी म्हणजे एक हजार वेळा माझा जप व्हायचा. अशी जपाला सुरुवात केली. रोज हा मंत्र मी म्हणायचे. आठ दिवसानंतर माझे रोज पंधरा माळी, मग त्यानंतर वीस माळी असा जप सुरू केला. माझा जवळपास पासष्ट हजार जप झाला असेल. ताई म्हणतात पासष्ट हजार जप झाला आणि त्या पासष्ट हजार जपानंतर माझ्या पतीच्या ईमेल I डीवरती एक लेटर आला. त्याने ईमेल I D माझा मोठा मुलगा हँडल करायचा. तो ईमेल त्याने मला त्या बाबांनीही सांगितलं, काहीतरी कन्स्ट्रक्शन ऑफिसमधून मेल आलाय. जेव्हा त्या मेलची चौकशी इन्क्वायरी केली तेव्हा कळाले की कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये यांना काही एफड्या गुंतवल्या होत्या. माझ्या एफ डी एच डीचे पैसे असतात ते जमा झाले होते. तब्बल वीस वर्षापूर्वी ते याच सर्कलमध्ये काम करत होते आणि वीस वर्षापासून त्यांनी ज्या एफड्या तिथे जमा केल्या होत्या त्यांची तब्बल रक्कम ऐंशी लाख रुपये होती. त्या संदर्भात तो मेल होता. जेव्हा मी आमच्या माझ्या मिस्टरांना आम्ही हे सांगितलं तेव्हा ते म्हणाले की त्यांची रक्कम एवढी वाढेल असे मलाही वाटले नव्हते. जवळपास मी जेवढे एफ डीमध्ये गुंतवले होते ते वीस ते बावीस लाख असतील, मात्र ते वीस वर्ष वीस वर्ष झाले. त्यांच्यामुळे त्यांचा व्याज आणि बाकीचे परतावा मिळून हे इतके पैसे असतील. आम्हा सगळ्यांसाठी ते शॉकिंग होतं. म्हणजे एक एखादा चमत्कार घडावा, त्या चमत्काराची जाणू आम्ही भा वाट बघत होतो, तो चमत्कारच घडला. शेवटी सर्व फॉर्मॅलिटी कंप्लीट केली आणि त्यांच्यानंतर त्या एफ डीचे पैसे मिळाले. मग त्यातून आम्ही गहाण ठेवलेले सोने, लोकांच्या ज्या देण्या होत्या त्या दिल्या. बऱ्याचसा कर्ज होतं ते त्यातून नील केलं. त्यानंतर मी माझ्या मंत्रांचा पुढचा जो काही होता तो सुद्धा पूर्ण केला. जवळपास सव्वा लाख जप माझ्या गुरुवारच्या दिवशी पूर्ण झाला. आणि तुम्हाला सांगते, त्या गुरुवारी माझ्या पतीचे हट्ट केले की मी सुद्धा त्या मठात यायचं आहे. मग मोठा मुलगा आणि माझे पती आम्ही तिघेही स्वामींच्या मठात गेलो. कारण त्या गुरुजींनीही सांगितलेलं, म्हणजे जे बाबा मला भेटलेले त्यांनीही सांगितलं, जेव्हा सव्वा लाख मंत्र पूर्ण होईल तेव्हा आम्हाला येऊन भेट, तुझं काम झालेलं असेल. मग मला त्यांना भेटायचं होतं आणि मठात आल्यानंतर मी सगळ्यात पहिले त्यांना शोधू लागले. मठात छान दर्शन झालं. मठाच्या सगळ्या बाजूनी त्या बाबांनी बघितलं. जिथे गुरुजी असतात, गुरुजींनाही विचारलं की असे बाबा इथेच असतात ना, आज आलेत का? त्यावर ते गुरुजी म्हणाले, जसं सांगते तसे बाबा कोणी मी बघितलंच नाही. मग मी त्यांना म्हणाले की असं मंत्र दिलेला आहे. त्या मंत्रांचं सव्वा लाख जप सांगित झाल्यानंतर त्यांनी मला इथे बोलावले होते भेटायला आणि माझे जे काम होते ते सुद्धा झाले. मग माझा अनुभव सुद्धा मी गुरुजींना सांगितलं. गुरुजी हसायला लागले आणि हसून म्हणाले, अगं तू बरोबर आलीस, त्यांनी भेटायला बोलावले, तू आलीस आणि तू दर्शन पण घेतलीस. ते साक्षात स्वामींचे रूप होते. ते कोण होते माहिती नाही, ज्यांना तूच बघितलेस, पण तुला असं मंत्र देणारे आणि तुमचं काम घडवणारे हे बाबा म्हणजे स्वामीचे एक रूप होते. ताई म्हणतात, मग त्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या, कारण असं कोणीही कोणाला मंत्र देत नाही. पण त्या मंत्राने माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. साक्षात स्वामी आपल्या भेटले, हा आनंद वेगळाच माझ्या मनात होता. मग त्यांच्यानंतर आम्ही घरी आलो. त्या प्रचितीनंतर मी दिवसांरात्र स्वामी सेवा करायला सुरुवात केली. जिथे सहा महिना माझ्या पतीचे बेडरेस्ट सांगितलेले, तिथे तीन महिन्यात माझे पती व्यवस्थित बरे झाले. सगळीकडे फिरू लागले. सगळं काही उत्तम सुरू झालं. त्यांच्यानंतर मग पुन्हा हे कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये गेले. आता यावेळेस कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये खूप मोठी कॉम्पिटिशन होती. यांच्या आजारामुळे त्यांना बरंच डावललं गेलं होतं. काम मिळणं कठीण होतं, पण स्वामी कृपा आमच्या पाठीशी होती. स्वामींच्या एक संकट आम्ही पार पाडलं. यांना चांगली काम लागली, काम मिळू लागली आणि त्यात चांगले पैसेही मिळाले. एका वर्षानंतर, फक्त एका वर्षानंतर आम्ही सर्व काही कर्जमुक्त केलाच. आम्हाला स्वतःचं आम्ही सत्तर लाखाचं घर बुक केलं. ठाण्यामध्ये आम्ही स्वतःचा फ्लॅट बुक केला. सुरुवातीला आम्ही अमाऊंट भरली आणि काही लोन केलं. ते लोन आम्ही पंचवीस वर्षासाठी केलं होतं. त्यांचे काही हप्ते पूर्णपणे, तुम्हाला सांगते, मी कर्जामुक्तासाठी सुद्धा सेवा केली.
स्वामींनी म्हटलं की हे कर्ज नील होऊ द्या आणि जिथे पंचवीस वर्ष आम्ही जे कर्ज ठेवलेलं, तुम्हाला सांगते, दोन वर्षामध्ये आम्ही पूर्ण फ्लॅटची रक्कम नील केली. आम्ही आमचं जे स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न होतं ते अत्यंत चमत्कारिकरित्या पूर्ण झालं. ही फक्त स्वामी कृपा आहे. स्वामींमुळे सर्व काही घडलं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.